नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. आज रात्री दरम्यान व मध्यरात्री दरम्यान या ठिकाणी 20 ते 25 जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुमच्या भागामध्ये जर पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहतायत ती लोकेशन नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहतायत परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करू. जसं की आपण स्क्रीनवर बघू शकताय, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. पावसाचा जोर आणखी या ठिकाणी वाढताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी बघताय मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या तीन जिल्ह्यामध्ये अक्षरशः रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री व मध्यरात्री दरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय. पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, गंगापूर या ठिकाणी पाथर्डी, राहुरी या भागामध्ये रेड अलर्ट आपल्याला दिलेला आहे. ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, साक्री या ठिकाणी सिल्लोड, जळगाव या जिल्ह्यामध्ये या भागामध्ये देखील आपल्याला अक्षरशः अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतंय मध्यरात्री दरम्यान. तसेच नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीत जर संपूर्ण विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाग बदलत या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस रात्रभर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच खानदेश, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तर नाशिकमध्ये देखील इगतपुरी, वाडा, सिन्नर या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये कल्याण, डोंबिवली, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आज पावसाचा जोर कमी पाहायला मिळतोय. सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर आज जास्त वाढणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.